अवकाळी आणि दुष्काळी परिस्थितीवर जे काही या राज्यातील शेतकरी उद्ध्वस्त झाला, या सगळ्या परिस्थितीमुळे अल्पकालीन चर्चा सभागृहामध्ये आम्ही घडवून आणली. सत्ताधारी आणि विरोधकांच्या प्रस्तावावर आत्ता उत्तर देत असताना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने अक्षरशः शेतकऱ्याची बोळवण केली. गोलमटोल असं भाषण होतं आणि शेतकऱ्यासाठी ठोस असं काही या अधिवेशनाचं फलित म्हणा किंवा शेतकऱ्याच्या हक्काचं ते मिळालेलं नाही. मुळात प्रचंड अवकाळीमुळे शेतकऱ्याची 10,000 हेक्टर, 10 लाख हेक्टर जमीन उद्ध्वस्त झाली होती. अद्याप पंचनामे अपुरे आहेत. त्यानंतर दुष्काळीने प्रचंड शेतकऱ्याचं नुकसान झालं. 40 तालुके तोंड पाहून, सत्ताधाऱ्यांचे तोंड बघून त्यांनी दुष्काळ घोषित केला. 1021 तालुक्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केली. त्यांना कुठल्याही मदतीची घोषणा या 1021 मंडळामध्ये सरकारने केली नाही. खरं तर एकूण या सरकारची भूमिका अशी वाटते की पीक विमा संदर्भात शेतकऱ्याला आधार नाही. 8,000 कोटी रुपये प्रीमियमच्या नावाखाली राज्य सरकार आणि केंद्र सरकारने पीक विमा कंपन्याच्या घशात घातले आणि अग्रिम म्हणून केवळ 25% 2,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना घोषित केले, शेतकऱ्यांना मिळणार. त्यातील केवळ 1,100 कोटी रुपये शेतकऱ्याला आता मिळाले आहेत. म्हणजे जवळपास 6,000 कोटी रुपये या पीक विम्याच्या पोटी पीक विमा कंपन्यांचा फायदा करण्याचं काम सरकारने केलं आहे. म्हणजे 2,000 कोटीच रुपये शेतकऱ्यांना मिळतील आणि 6,000 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांच्या घशात घालण्याचं काम, त्यातील वाटा हा नक्की कोणाला मिळणार आहे याचं उत्तर सरकारने दिलं नाही. हे केवळ दुष्काळी तालुक्यासाठी 2600 कोटीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला, पण 1021 मंडळाचा प्रस्ताव केंद्राकडे गेलेला नाही, कारण ते निकष पूर्ण करू शकले नाही. वेळेवर SDRFच्या NDRFच्या निकषाप्रमाणे मंत्रिमंडळाच्या उपसमितीची बैठक मदत पुनर्वसन खात्याने घ्यायला पाहिजे होती, ती न घेतल्यामुळे आणि दुष्काळ सदृश्य असा शब्द वापरल्यामुळे या सर्व परिस्थितीमध्ये आपल्या या सर्व मंडळातील शेतकऱ्यांना कुठलीही मदत सरकारने घोषित केली नाही. यावेळेस धानाला जी मदत घोषित केली 2 हेक्टरपर्यंत 20,000 रुपये, खरं तर महाविकास आघाडीचं सरकार होतं, प्रति क्विंटल 700 रुपये बोनस आम्ही शेतकऱ्यांना दिला. प्रति क्विंटल 700 रुपये म्हणजे 2 हेक्टरपर्यंतचा शेतकरी एकूण सरकारच्या धोरणाप्रमाणे 50 क्विंटल धान खरेदी केंद्रावर विकायचा आणि 50 गुणीला 700 रुपये 35,000 रुपये 2 हेक्टरच्या शेतकऱ्याला त्यावेळेस आम्ही मदत केलेली होती. पण आता मात्र 2 हेक्टरपर्यंत 20,000 म्हणजे महाविकास आघाडी सरकारने केलेल्या मदतीपेक्षा 15,000 रुपये कमी मदत आता या सरकारने घोषित केली आहे. कापसाला मदत नाही, सोयाबीनला मदत नाही, कुठेही त्याचा अंदाज नाही, केवळ आकड्याचा खेळ. म्हणजे अशी एक म्हण आहे की पक्ष फोडून या जमविला मेळ, आकड्यांचा खेळ जीव घेना. मोठे मोठे आकडे सांगून थकले, दिले नाही काही बळीराजा. ही वस्तुस्थिती आहे. ही संपूर्ण वस्तुस्थितीवर बोलण्यासाठी ज्यावेळेस आम्ही राईट टू रिप्लायला बोललो तर त्या सभागृहामध्ये बहुमताच्या जोरावर विरोधकांचा आवाज दाबण्याचं कामही झालं आहे. यामध्ये मी सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मोठ्या आत्महत्या होत असताना आणि शेतकरी उद्ध्वस्त झाला असताना केवळ घोषणा केल्या 6,56,000 रुपये शेतकरी 6 कोटी 6 लक्ष 6,560 कोटी शेतकऱ्यांना देणार अशी घोषणा झाली, पण ते कधी देणार याचा पत्ता नाही. यामध्ये संत्रा द्राक्षाच्या मदतीच्या संदर्भात कुठलीही सरकारने घोषणा केली नाही आणि त्याबरोबरच यामध्ये जे नेटसेटचं नुकसान झालं शेतकऱ्यांच्या ग्रीन नेटसेट, त्यामध्ये कर्ज काढून 50% व्याजावर सवलत देऊ, पण त्यांनाही कुठलीही मदत नाही. अशा प्रकारे या संपूर्ण सततच्या पावसामुळे मी ज्यावेळेस मंत्री होतो त्या खात्याचा, त्यावेळेस जवळपास 18 लक्ष हेक्टरला आम्ही मदत केली होती. पण आज सततच्या पावसामध्ये मदत करू असं केवळ सरकारने सांगितलं. त्या राठोड शेतकऱ्याचा उल्लेख आम्ही केला, 53 रुपये दिलेत, 5 खाते मिळून आता सरकारने सांगितलं 1583 दिलेत.
हे 1583 म्हणजे अर्धा क्विंटल सोयाबीनचे सुद्धा पैसे नाहीत 5 खाते मिळून. सोयाबीन जर 4000 5000 रुपये असेल तर हे 1583 5 खाते मिळून दिलेत, म्हणजे यांना शेतकऱ्यांनी मागितल्याप्रमाणे हे पैसे इतके मोठे आहेत की यांना 2-4 पोलीस या पैसे ठेवल्यानंतर संरक्षणासाठी उभे करावे लागतील, जी शेतकऱ्यांनी मागणी केली. अशा प्रकारचं एक छातीठोकपणे आणि रेटून बोलायचं, खोटं बोलायचं काम सरकारने केलेलं आहे. या सगळ्यामध्ये आम्ही सरकारचा निषेध केला आहे. खरं तर एकूणच हे भाषण सरकारचं शेतकऱ्याला बळीराजाचं जे लक्ष होतं विधानसभेकडे त्याचा पूर्णतः भ्रमनिराश करणारा ठरलेला आहे. आणि 40,000 कोटी केवळ सांगितले, ते मागच्या 2-4 वर्षाचे सर्व विभागाचे आकडे मिळून हा आकड्याचा खेळखंडोबा केला किंवा आकडे.